हाय, नमस्कार मित्रांनो. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. तर सकाळची खूप कामं असते. नवरात्र म्हणल्यानंतर देवीचं साफसफाई सर्व सर्व घरातलं करायला लागते. तर आज सकाळी उठली आणि उठल्या उठल्या मी देवाचे भांडे वगैरे सर्व साफ केले आणि देवाचे सर्व भांडे सर्व धुतले, कारण माझ्या घरी पण घट बसते दुर्गादेवीचा. तर मग आज पोरांचा उपास, पोरांचा सकाळचं जेवणाचा मो खूप मोठा प्रॉब्लेम. तर मी आज भात आणि वरण बनवण्यासाठी ठेवलं आहे. तर इथं कांदा वगैरे टाकला आणि आता वरण बनवते पोरांसाठी. माझा तर उपासच आहे. तसं पाहतो म्हणलं तर सर्वांचाच उपास राहते, कोणी करते कोणी नाही करत, ते प्रत्येकाची देवावर श्रद्धा आहे. तर माझा आज उपास आहे आणि मी घरच्यासाठी वरण भात बनवलेला आहे. तर मी नवीन आहे या चॅनलवर, तर मला फॉलो आणि सबस्क्राईब करा प्लीज. तर समोर मी कशी तयारी करते दुर्गादेवीची आणि कसा घट मांडते हे समोरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगते. तर नमस्कार.